नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. काय सुरुवात झालेली आहे. आता मी इथे स्वयंपाकाला लागली, माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे. आणि आज कुठेतरी आम्ही ना जाणार आहे, रुचिका आणि मी परत एकदा, है ना रुचिका? तर तुम्हाला कळणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. ती आता इथं तिच्या नाश्त्याची तयारी करते. आणि आज या दोघांना स्टडी लिव्ह होता, त्याच्यामुळे त्यांची ट्युशन सकाळीच होती, मग ते गेलेले आहे ट्युशनला. आणि बस आज स्वयंपाकला लवकर लागली आहे, अर्धा झालेला आहे. छान अशी गवारची भाजी बनवली आहे, प्लस अजून कारले बनवणार आहे मी, पण बघूया अजून. आता आहे ना दोन भाज्या अजून आहेत, असे छोटे थोड्या थोड्याच हे होणार आहेत ना त्या, म्हणून मग त्या अशा करून टाकणार आहे मी. काय ना, मी तुमच्या बरोबर आहे ना, मी ना शेवग्याचं वरण कसं करते ते शेअर करते मी तुमच्या बरोबर. तर चला, तर हे बघा, वरणासाठी ना मी ना शेंगा उकडून घेतलेल्या आहे. मी नेहमी अशाच शेंगा उकडते मीठ टाकून, आणि कारण की यांना आहे ना नुसत्या खायला खूप आवडतात त्या दोघांना. आणि इथं मुगाची आणि तुरीची डाळ उकडून ठेवलेली आहे. त्यात आता हे आता कारले मी ना धुवून मीठ वगैरे लावून आहे ना रात्रभर ठेवले होते, म्हणजे असं मीठ आणि लिंबू ते टाकून. तर आता ते मी धुवून आहे ना असे ठेवलेले आहेत, कारण की हे मी तळणार आहे. तर आता ही भाजी मी संध्याकाळीच करणार आहे, आत्ता काही करणार नाही मी भाजी. तर आता ही वरणाला फोडणी देऊन घेते, इकडं भात पण होतोय. तर आता इथं आहे ना वरणाला फोडणी देते मी आणि तेल टाकले कढाईमध्ये. तेल आहे ना खूप छान असं तापून द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी आणि हिंग. तर जिरं मोहरी ना छान असं तडतडून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. आणि कढीपत्त्याने ना खरं सांगते वरणाला खूप वेगळीच चव लागते खरं. जर बिना कढीपत्त्याचं वरण तुम्ही खाऊन बघा आणि कढीपत्त्याचं वरण खाऊन बघा, खरं सांगते खूप छान लागतं. तर त्याचनंतर लगेच याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकते आहे, कारण की आपण हे वरण आहे ना हिरवी मिरचीचंच करतो आहे, शेवग्याचं वरण. म्हणजे मी ह्या पद्धतीने बनवते, लाल मिरचीचं पण बनवते पण ते वेगळ्या पद्धतीने बनवते आणि हे वेगळ्या पद्धतीने. म्हणून म्हटलं तुम्ही आज मी तुम्हाला ह्या पद्धतीचं वरण दाखवते हिरव्या मिरचीचं, खूप छान आणि टेस्टी लागतं. तर आता हा मसाला छान भाजून द्यायचा आणि त्याच्यानंतर ज्या उकडवलेल्या ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या आता याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता याच्यामध्ये मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे. तर अशा पण उकडून जर केल्या ना तर चव चांगली लागते आणि त्याच्यात कसं मीठ जातं त्या शेंगामध्ये आणि नुसते जरी खाल्ल्या तरी छान लागतात. तर आता ह्या परतून घेणार आहे आणि वरण जेव्हा मी ना उकडवलं ना, घोटताना आहे ना मी त्याच्यामध्ये ना मीठ आणि हळद टाकून घेतलेलं होतं. तर आता इथे ना मुगाची डाळ असल्यामुळे थोडंसं असं आहे ना घट्टसं झालेलं आहे. तर ते आता मी फोडून घेते व्यवस्थित आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे ना सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ते अर्धं वरण राहिलेलं होतं ते पण मी आता याच्यामध्ये टाकते आहे. आणि पाणी टाकून म्हणजे आपल्यानुसार आहे ना पाणी किती म्हणजे टाकायचं, म्हणजे वरण किती आपल्याला दाटसर हवं आहे, किती पातळ हवं आहे, त्यानुसार मग याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आता मी हे सगळं मिक्स वगैरे करून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे सांबर मसाला. तर सांबर मसाल्याने ना खूप छान चव लागते. तर आता आहे ना मी सगळ्यात शेवटी 1 चमचा किंवा अर्धा चमचा आहे ना सांबर मसाला याच्यामध्ये टाकणार आहे आणि 2 ते 3 आहे ना मिनटं छानपैकी ना उकळून देणार आहे आणि मग आपलं वरण आहे ना रेडी आहे. तुम्ही आता हे भाताबरोबर खाऊ शकताय किंवा पोळीबरोबर खूप छान लागतं आणि त्याचबरोबर थोडंसं तूप टाकून जर खाल्लं ना, आहा खूपच छान. तर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे वरणाला आणि म्हणजे इथं शेवग्याचं वरण रेडी आहे. आणि मी तुम्हाला आहे ना वरणाच्या खूप अशा भरपूर रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यातलीच ही एक रेसिपी. तर कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा.
तर आता संध्याकाळचे वाजले इथे 6. तर दुपारी ना जेवण वगैरे झाल्यानंतर मला एक व्हिडिओ शूट करायचा होता, तो आता जस्ट संपलेला आहे. एक व्हिडिओ शूट केला आहे मी, तो नक्की जाऊन बघा इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर पण. तर आता इथे ना दुपारी जेवण ते झालं, यांना परत ट्युशनला सोडून आली मी, कारण यांची डबल ट्युशन होती आज. आणि मध्ये मध्ये ना थोडासा परत मग अभ्यास पण मी घेतला त्यांचा, आता तेच घेतीये आज कंटिन्यू. माझा नेमकी फोन बंद पडला, आता थोडीशी मी चार्जिंग केली आहे खरं. तर आता आहे ना आवरून वगैरे तर सगळं झालंय, थोडाफार यांचा अभ्यास पण घेतला मी आणि झालाय म्हणजे आता कंप्लीट, कारण की उद्या आहे मराठीचा पेपर त्याच्यामुळे. आणि आता आहे ना फ्रेश वगैरे होते आणि मेन म्हणजे आता जायचं आहे कुठेतरी. तर तुम्हाला म्हटली होती मी सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटली होती की कुठेतरी जाणार आहे रुचिकाने मी, पण आता दुपारी काही जमलं नाही कारण की ते व्हिडिओ शूट करायलाच खूप वेळ गेला. आणि मग नंतरून ये ना आता ह्या दोघांना पण मी घेऊन जाणार आहे, त्यांचा अभ्यास पण झालेला आहे. तर आता आम्ही कुठे चाललोय तर झुडिओमध्ये, आमच्या जवळच आहे ना झुडिओ ओपन झालेला आहे. तर रुचिका म्हटली चला आई आपण एकदा जाऊन येऊया, काय काय आलंय नवीन बघू. तर म्हटलं चल मग जाऊया, तसं थोडीफार म्हणजे ना window shopping, दुसरं काही नाही. तर म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते मी. तर चला आता आहे ना थोडंफार फ्रेश वगैरे होते, दिवाबत्ती करते. चला
भारी होतंय, चला चल रे. चला आपण बघू कोणते कोणतं कलेक्शन. तर खरं सांगते छान आहेत. आणि इथे मी
हा.
तो कसं खूपच लाईट होऊन जाईल. मग डार्क लावायचं म्हटलं तर मग ऑप्शन नाही राहणार. याला कसं थोडं लावून पण हे करू.
ठीक आहे ना, चालेल. तुला जो घ्यायचा तो घे. नाही, हा नाही सूट होणार.
सेम दिसतोय तो लावला.
राहतो का जास्त? पिंक मध्ये कोणतं शेड आहे? तुला हेच आवडतात हा?
बघते.
यांची शॉपिंग. तर सुरुवातीला ना आम्ही दोघी जणी बघत होते, पण हे म्हटले ह्या दोघांचं पहिले कंप्लीट कर, म्हणजे या दोघांना काय हवं आहे ते बघ, मग तुमचं बघा, कारण की हे दोघंजणं खूप त्रास देत होते. मग आता त्या दोघांसाठी ना कपडे घेतले, त्यांना आहे ना ट्राय करायला लावतीये मी. तर आता ह्या तिघांची झाली खरेदी. खरेदी नाही म्हणजे अजून चेंज करतायत ते, चेंज करून बघतायत, घालून बघतायत ते तिघांचे तिघं पण. तिघ म्हणजे आम्ही दोघींचं चाललं होतं ना, पण शॉपिंग कोणाची होते माहिती का? तिघांची. बघूया आता काय काय घेतायत. फायनली आता त्यांची शॉपिंग झाली, आता आम्ही आमची करायला चाललो. कलेक्शन आहे, भरपूर आहे, छान छान आहेत. चाललोय आम्ही लेडीज सेक्शनमध्ये. हे सेक्शन पण छान आहे. रुचिका तर पळाली. चला मी पण बघते, काही घेतलं की तुम्हाला दाखवते. बघू.
मम्मी, रॉकवाल्याचा वास घेऊन बघ किती मस्त आहे.
झाली का शॉपिंग? बघू. चला, बंद व्हायला आलोय. तर आलो आम्ही घरी, फ्रेश वगैरे झालं, जेवण झालं यांचं सगळ्यांचं. आणि येताना कुल्फी पण आणली होती, पण मी नाही खाल्ली, कारण की माझी स्ट्रिक्ट डायटिंग चालू आहे. तर आता आहे ना काय शॉपिंग केली ते दाखवते. यांनी केलं पण त्यांना काही म्हणजे घालून बघितलं तर काही एवढे आवडले नाही, मग त्यांनी काही घेतले नाही. पण हां, कोणी घेतले तुम्हाला दाखवते. तर ही शॉपिंग आहे
माझी.
श्रीपादची. आणि हा टॉप एक रुचिकाचाच आहे. कारण की काय झालं तिथे माहिती घेतले, पण ट्रायल रूममध्ये ना म्हणजे खूप उशीर झाला होता त्यांनी, मग त्याच्यामुळे बंद केलं त्यांनी. त्याच्यामुळे तिने मग एकच घेतला रुचिकाने. आणि आदित्यची दाखवते. आणि हे आहे आदित्यचे, हे आदित्यचे, हे श्रीपादचे आणि हे माझे. हा आहे माझा. दाखव ग बेटा. खूप छान भेटला माहिती आहे का, मला तो इतका आवडला आहे ना, मी ट्राय पण केला तो. शॉर्ट आहे पण खूप छान आहे तो. आणि हा आहे कॉडसेट, हा पण खूप छान आहे. थोडा लूजच घेतला आहे मी आणि लूज कॉडसेट खूप छान दिसतो. तर अशी झाली आहे शॉपिंग.
तर गेलो होतो window shopping करायला आणि खरंच शॉपिंग करून आलो. चला, आणि आमची इथं आता गंमत चालू होती मगाशी एक, ते आता मी काही शूट करू शकत नाही. शीट मास्क आणला होता आणि यांना लावला, तो लावून ठेवलेला आहे त्यांनी, तर ते आता तुम्हाला नाही दाखवू शकत नाही. त्याच्यावरनं खूप कॉमेडी झाली. मग चला, मेन म्हणजे मला तुम्हाला एकदा दुपारी एक गोष्ट दाखवायची राहील, ते आता व्हिडिओमध्ये ना, सकाळी ते व्हिडिओच्या नादात दुपारी म्हणजे दाखवायचं लक्षातच नाही की याची पावडर तयार झालेली आहे लिंबू पावडरची, तर ती बारीक करायची राहिलेली आहे. पण म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते आणि बारीक कशी करायची ते दाखवते. मी काल पण केली नाही पावडर, कारण काय झालं माझ्याकडनं आहे ना, मी ते ओट्यावरच ठेवलेलं होतं ना, माझ्याकडनं चुकून त्याच्यावर पाणी पडलं. पण मग मी ते साईडचे ना काढून घेतलं पटकनी आणि जे जे पाणी पडलेलं होतं ना ते मग त्याचं करून टाकलं लगेचच मी लिंबू सरबत. पण वाटी भरून निघालं, चुकून आहे ना माझ्याकडनं आहे ना बाटलीच डायरेक्ट अशी उलटी झाली खरं. ठीक आहे, चला ते दाखवते मी तुम्हाला.
तर हे बघा, ते बघू शकता व्यवस्थित झालंय. काल मी केलंच नाही खरं. तर आता हे तुम्हाला आहे ना बारीक करून दाखवते. लगेच 2 दिवसात आहे ना वाळतं खरं ते लिंबू पावडर. जर तुम्ही नसेल आत्तापर्यंत बघितलं तर नक्की जाऊन बघा तुम्ही. मागच्या काही ब्लॉगमध्ये मी सांगितलं आहे आणि याचं आहे ना शॉर्टमध्ये पण व्हिडिओ आलेला आहे, तोही जाऊन नक्की बघा. तर चला आता तुम्हाला बारीक करून दाखवते मी. आता मिक्सरच्या भांड्यात घेते मी. तर बघू शकता छान असं बारीक झाली आहे.
आणि लगेच वास जसं बारीक केला आहे ना तर वास यायला लागला लगेच लिंबूचा. हे बघा, आता इथे सगळी पावडर करून झालेली आहे. तर आता आहे ना मी तुम्हाला लिंबू सरबत झटपट असं करून दाखवते. आता इथे मी घेतलेला आहे 1 चमचा पावडर आणि थोडंसं चवीनुसार आहे ना मीठ घ्यायचं याच्यात. आणि आता आपण पाणी टाकूया. तर आता मी पाणी टाकते. हा काढते, थांबा.
काढू का माझ्या हाताने?
हो काढा.
कसे दिसतंय?
काय करायचं?
हाताने फक्त मसाज, बघ किती काळं झालं ते.
धुवायचं काय?
हाताने फक्त असं असं करा, काहीच का धुवायचं नाही चेहरा. तर आता हे बघा मिक्स करायचं आणि आपलं लिंबू सरबत तयार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ना थोडंसं आहे ना बर्फ पण टाकू शकता. कोण घेणार आहे लिंबू सरबत? पण आता कोण पिणार नाही, मला नाही वाटत पिल म्हणून, कारण की
जेवणं झाली सगळ्यांची. पण बघते आता रुचिका जर पिणार असेल ना तर मग तिला देते. बघा किती झटपट आपलं लिंबू सरबत तयार आहे. तर चला आता आहे ना तो श्रीपाद लगेच विचारायला गेला लिंबू सरबत प्यायचं आहे. काय म्हटली ताई?
नाही.
नाही. ठीक आहे, चला आजचा हा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग आपण भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.